श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे बघा, आज आहे गणपती बाप्पांचे विसर्जन आणि अनंत चतुर्दशी व्रत. मग आता हे व्रत काही व्यक्ती करतात, काही करत नाहीत. मग आपण व्रत केले किंवा नाही केले तरी देखील आपण ही सेवा केली तर आपल्या घरामध्ये नक्कीच बघा सुख, समाधान, समृद्धी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि आपली भरभराटी ही कोणीच थांबवू शकणार नाही. अशी ही सेवा आहे. तर कशा पद्धतीने करायची, कोणत्या वेळेत करायची याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे गणपती बाप्पांचे विसर्जन. मग गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर आपल्याला रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. अगदी बारा वाजता करा किंवा मग आपल्याला आज अनंत चतुर्दशीचे व्रत जरी तुम्ही धरले नसेल, म्हणजे तुम्ही हा उपवास जरी करत नसताल तरी तुम्ही पूजा मांडणी करून ही सेवा नक्कीच करू शकतात. आपण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील ही सेवा करू शकतो. तसेच बघा, आणि आपण संध्याकाळी बारा वाजता देखील ही सेवा करू शकतो. अगदी प्रत्येक व्यक्तीला रात्री बारा वाजता ही सेवा करणं शक्य होणार नाही. प्रत्येकाचे वैयक्तिक आपापले प्रॉब्लेम असतात. कोणाचं लहान बाळ असतं, कोणाला कोणी आजारी असतं, कोणाचा मासिक धर्म चालू असेल, कोणाचं प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात. मग मासिक धर्म असेल, तुम्हाला ही सेवा करायची इच्छा आहे तर अगदी बघा तुम्ही हे श्रवण मोबाईलवरती लावून जरी ऐकलं तरी देखील चालेल. बघा, आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसाच नाही, बघा त्याच्यामध्ये सुख आहे, आपल्याला कुठेतरी समाधान पाहिजे, संतान पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आल्यात. आता बघा, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघितलं असेल गडगंज पैसा असतो पण तिथं सुख नावाचा कुठंच लवलेशही दिसत नाही. तर काही ठिकाणी एवढं म्हणजे कोणाला खायला भेटत नाही, तर काही ठिकाणी काय खावा हे कळत नाही, तर त्याला बंधनं असतात. तर त्याचप्रमाणे बघा आपल्याला सुख समाधान, आपण जे काही काम हाती धरतो ते काम व्यवस्थित पार पडण्यासाठी आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारिक वैवाहिक जीवनासाठी. कारण की बघा, विष्णू हे कुठे नाहीत, सर्व कणाकणामध्ये भगवान श्री हरी विष्णू आहेत. त्यांच्या अनंत रूपांची आज अनंत चतुर्दशी म्हणजे या दिवशी पूजा केली जाते. बघा, आता अनंत चतुर्दशी या व्रताची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, अनंताचा धागा कशा पद्धतीने बांधायचा, हा व्हिडिओ मी अगोदर चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. आता बघा, आपल्याला सेवा कोणती करायची, तर बघा आपल्याला सेवा करायची आहे व्यंकटेश स्तोत्र पठण.
तसेच बघा आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. मग श्रीसुक्ताचे पठण आपल्याला एक वेळा करायचे आहे आणि व्यंकटेश स्तोत्र मग तुम्ही एकवीस वेळा, अकरा वेळा, पाच, सात याप्रमाणे आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचे पठण करायचे आहे. मग आता बघा काही व्यक्तींना रात्री बारा वाजता सेवा करणं शक्य होणार नाही, मग तुम्ही पूजा मांडणी करा किंवा नका करू. बघा आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपण सायंकाळची प्रदोष काळामधली सेवा जाणून घेऊयात. आपल्याला सायंकाळी जेव्हा आपल्याला ही सेवा करायची आहे त्यावेळेस आपल्याला देवघरामध्ये अगदी बघा तुमच्याकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो असो किंवा नसो तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या मनात तर त्यांची सेवा चालू आहे ना, मग ती त्यांना समजते. बघा आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा, एक आसन घ्यायचं आणि तिथे बसून बघा आपल्याला श्रीसुक्ताचे एक वेळा पठण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा आज सेवा करत असताना आपल्याला मंत्रपठण देखील करायचे आहे. त्याशिवाय आपली ही जी सेवा आहे ती पूर्ण होतच नाही. श्रीसुक्तचे एक वेळा पठण करायचे आहे आणि विष्णू गायत्री मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा आहे बघा विष्णू गायत्री मंत्र, याचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे. तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र याचे देखील आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे. ओम महालक्ष्मीच विघ्नहे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या दोन मंत्राचे आपल्याला अकरा अकरा वेळा पठण करायचे आहे आणि श्रीसुक्तचे एक वेळा पठण करायचे आहे. आणि आपल्याला बघा ह्या जरी सेवा करणं शक्य नाही झालं तर संध्याकाळी आपण अनंत चतुर्दशी व्रत केल्या आपल्याला सेवा करायची आहे हे आपल्या मनामध्ये भाव ठेवून आपण एक दिवा लावायचा आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदू दे, माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ते दूर होऊ दे आणि मला प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे. आम्हा पाणी आम्हाला कोणाचा लुबाडलेला पैसा नाही पाहिजे, पण मी जे काही काम करते मला त्यात यश येऊ दे, बस आपली एवढीच इच्छा आहे आणि सगळ्यांना सुखानं समाधानानं नांदू दे, असं आपल्याला करायचं आहे. आणि तुम्हाला ही सेवा करणं नाही शक्य झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय आपण या मंत्राचे पठण केले, नामस्मरण केले तरी देखील चालतंय. त्यानंतर बघा आता रात्री बारा वाजताची सेवा. आपल्याला रात्री बारा वाजता बघा अगदी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्रचे पठण आपल्याला पाच वेळा तरी करायचे, कमीत कमी पाच वेळा. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. कारण की बघा आपल्याला पौर्णिमा रात्री एकच्या नंतर चालू होती, तोपर्यंत आपण ही सेवा करू शकतो. तर बघा आपल्याला ही सेवा बारा वाजता देखील याचप्रमाणे तुपाचा दिवा लावायचा आहे, आपण जागरण करायचं आहे बघा आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि आपल्याला आसन घेऊन पाच वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचे मग बघा आपल्याला पठण करायचे आहे आणि चार वेळा आणि पाचव्या वेळा फलश्रुती देखील घ्यायची आहे. मग तस त्याचप्रमाणे एकवीस वेळा अकरा वेळा वाचताना देखील आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचे पठण करायचे आहे. एकवीस वेळा जर तुम्ही केलं तर तुमचं एक मंडल होईल. तसेच बघा मग आपण रात्री व्यंकटेश स्तोत्र वाचलं त्यासोबतच आपल्याला श्रीसुक्तचे देखील पठण करायचे आहे आणि आपल्याला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र याचे देखील आपल्याला पठण करायचे आहे अकरा अकरा वेळा. ही सेवा केल्यानंतर मला असं वाटत नाही की आपल्या जीवनामध्ये कोणत्या समस्या येतील, कोणत्या अडचणी येतील. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा आज वेळात वेळ काढून करायच्या आहेत. बघा अशा प्रकारे आपण अनंत चतुर्दशी व्रत आणि रात्री बारा वाजता कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला मला जे माहिती आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.